मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, साडी जर क्रॉस असेल तर कशा पद्धतीने ती आपल्याला पिको फॉल करायच्या आधी सरळ करायची आहे. मला बऱ्याच मैत्रिणींनी मला विचारलेलं आहे, साडी ताई क्रॉस आहे माझी, तर कशा पद्धतीने एका लाईनीमध्ये सरळ करायची आहे, ते तुम्हाला मी एकदम सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर एकाच साईडला लेस असेल तर कशा पद्धतीने कट करायचे आहे आणि दोन्ही बाजूंना जर लेस नसेल तर कशा पद्धतीने कट करायचे आहे, मी सविस्तर माहिती. आणि फॉल कसा लावायचा, फॉल नेहमी तुम्ही काय करत जा, विकत आणला स्वच्छ धुवून घ्या आधी आणि त्याला इस्त्री करा आणि नंतरच तिथे तिथे आपल्याला फॉल लावावा लागतो. हे पा अशा पद्धतीने आता हे फॉल मी धुवून घेतलेले आहेत बघा. हे पा अशा पद्धतीने हे धुवून घेतलेले आहेत फॉल आणि ह्याला मी पूर्ण इस्त्री करून घेतलेले आहे बघा. हे पा म्हणजे काय होतं, फॉल धुतल्यानंतर थोडासा आकसला जातो आणि तसाच लावला तर मग आकसत नाही फॉल. आणि धुतल्याच्या नंतर आपण डायरेक्ट न धुता फॉल लावला ना साडीला तर थोड्या थोड्या अशा गुड्या पडतात बघा, ते दिसायला सुद्धा व्यवस्थित वाटत नाही. त्यासाठी काय करत जा तुम्ही, फॉल आणल्याच्या नंतर कधी पण धुवा, आकसतो फॉल म्हणजे व्यवस्थित होतो तो, आणि नंतर त्याला इस्त्री करा आणि नंतर साडीला लावला तरी सुद्धा चालतो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, मी खूप तुम्हाला महत्त्वाच्या टिप्ससुद्धा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर हे पा अशा पद्धतीची जर साडी तुमच्याकडे आली नेटची, तर हे पा पूर्ण बाजूला ह्या मोती तर असतात बघा लावलेल्या, कधी कधी ही तयार साडी येते आपल्याला, तर त्याचा फॉल कशा पद्धतीने लावायचा असतो ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जेणेकरून हे फॉल जर आपण लावत असतो तर ते मशीनच्या मध्ये येतं बघा, मग हे मणी असतात ना पूर्ण ते तुटून जातात. जर पा बाहेरची साडी कस्टमरची असते आपल्याकडं, ती जबाबदारी असते आपली कशा पद्धतीने फॉल लावायचा असतो ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ही साडी ह्या साड्यासारखी कट करायची नसते, ही साडी शक्यतो फरशीवर ठेवायची आहे, आहे आपल्याला आणि ती सरळ लाईनीमध्ये त्याच्यावरतीच ठेवूनही कट करायची असते. अशा साड्या शक्यतो ह्या काय होतात मधूनच असा तिरप्या कट होतात. मी तुम्हाला हे सुद्धा दाखवणार आहे ह्या साडीचं. आता ही साडी आहे बघा, ही बाजूला ठेवून देते, ह्याचं सुद्धा मी दाखवते दाखवणार आहे तुम्हाला. दोन तीन साड्यांचं मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा ही साडी आहे बघा, हे पहा दोन्ही साईडला ह्याला लेस नाहीये, लेस नाहीये ह्याला, हे पहा ह्याला ब्लाऊज पीस आहे अशा प्रकारचा. तर इथे काय करायचं असतं, हे पहा कधी कधी हे सुद्धा क्रॉस असतं, तिथे लक्षात ठेवत जा तुम्ही. हे पहा या अशा पद्धतीने थोडंसं इथे कट करून घ्या, हे पहा अशा पद्धतीने थोडंसं कट करून घ्या, एवढं मी कट केलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने ती ओढायची आहे साडी, पूर्ण सावकाशमध्ये व्यवस्थित ओढायची आहे. हे पहा अशा पद्धतीने ते पूर्ण सरळ कट होऊन होऊन जातं. हे पहा अशा पद्धतीने थोडंसं इथे कट करा, कारण की तिथे लाईन आहे थोड्याशा. हे पहा अशा पद्धतीने आता हे पूर्ण इथे कट करून घ्या, ते बरोबर साडी बघा सरळ होऊन जाते, एकदम सरळ लाईनीमध्ये येत येते. फक्त व्यवस्थित ओढा, जास्त पण असं एकदम असं ओढू नका, हळूहळू एकदम सावकाशमध्ये, जेणेकरून ते एकदम सरळमध्ये ती कट होऊन जाते. आणि पिको सुद्धा आपला एकदम सरळमध्ये येतो बघा. आता इकडची बाजू आहे आपण त्याच पद्धतीने तुम्हाला मी कट करून दाखवते.
हे पहा, आता इकडे पण काय करायचं आहे, हे पहा, हे थोडंसं कट करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने एवढं, हे पहा, हे पण सुद्धा अशा त्याच पद्धतीने ओढाय, थोडासा हे आहे कन म्हणजे लाईन आहे त्याच्यामध्ये जरा त्रास होतोय ओढायला. हे पहा अशा पद्धतीने क्रॉस असेल तर ते पूर्ण निघून जातं. हे पहा अशा पद्धतीने ते सरळ एका लाईनीमध्ये सुद्धा होऊन जाते बघा. हे पहा अशा पद्धतीने. आणि पिको सुद्धा आपला वाकडा म्हणजे असा लाईनीमध्ये कधी कधी नाही ना केली तर असा असा पिको सुद्धा येतो बघा. अशा लाईनीमध्ये सुद्धा पिको येतो. हे पहा, हे एकदम सरळ कट झालेले आहे. आता ह्याचा पिको सुद्धा एकदम सरळ होतो. तर मी दुसरी सुद्धा साडी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. थोडंसं फार क्रॉस असतंच बघा. हे पहा अशा पद्धतीने. हे बघा इकडची बाजू छोटी आहे. हे पहा किती क्रॉस होती साडी, इकडची बाजू मोठी आहे. हे पहा इकडची छोटी आहे. अशा पद्धतीने क्रॉस साड्या असतात, ते एवढं निघतंच प्रत्येक साडीमध्ये. आणि कधी कधी थोडंसं एवढं, कधी कधी थोडंसं निघतं, कधी कधी जास्त निघतं. आता ही दुसरी साडी आहे बघा, ह्याला एका बाजूने लेस आहे. हे पहा, आता ह्याला पदराच्या कडच्या बाजूने काहीही कट करायची काहीही गरज नाही आपल्याला, कारण की एका बाजूने ह्याला पूर्ण लेस आहे. हे पहा, ही पदराकडची बाजू आहे बघा, पूर्ण बाजूला ह्याला लेस आहे. हे पहा अशा पद्धतीची ह्याला लेस आहे. आता इकडची बाजू मी तुम्हाला सांगते कशा पद्धतीने कट करायची आहे. एकदम सावकाशमध्ये ओढा, एकदम जास्त पण अशी गडबड करू नका ओढायची साडी. हे पहा आता ही साडी आहे बघा, ब्लाऊज पीस मला अजून कट करायचा आहे ह्याचा. हे पहा अशा पद्धतीने ब्लाऊज पीस किंवा इथे कट करून हे पहा अशा पद्धतीने. हे पहा ही सुद्धा अशाच पद्धतीने ओढायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा ही सुद्धा एकदम सरळ कट होती साडी, फक्त सावकाश ओढायचं आहे आपल्याला, जास्त पण अशी गडबड करू नका. हे पहा खूप सरळ कट होऊन जाते ते आणि पिको सुद्धा वाकडा होत होणार नाहीये तुमचा. हे पहा अशा पद्धतीने एकदम सरळ ती कट होऊन जाते. आता इथे लेस निघाली आहे ती मशीन मी अशी जर निघाली लेस तुमच्याकडून तर मशीनमध्ये अशी थोडीशी इथे शिलाई मारून घ्या आणि ते म्हणजे पूर्ण अशी पॅक होऊन जाते. हे पहा हे पूर्ण सरळ झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे पहा हे पूर्ण सरळ लाईनमध्ये हे कट झालेलं आहे बघा, कुठेही ह्याचा क्रॉस आलेला नाहीये अशा पद्धतीने. आणि पिको केल्यावरती खूप व्यवस्थित आणि सरळ लाईनमध्ये सुद्धा येतो. ते सुद्धा मी तुम्हाला पिको करून सुद्धा दाखवणार आहे कशा पद्धतीने आपल्याला पिको करायचा सुद्धा असतो. आता ह्या सुद्धा साडीचं बघा, हे पहा ह्याला अशा पद्धतीची लेस आहे बघा. हे पहा आता इकडची बाजू बघा, थोडीफार क्रॉस असतातच साड्या, प्रत्येक अशा समान नसतात साड्या, येताना थोडेफार क्रॉस येतात. हे पहा अशा पद्धतीच्या. आता इथे काय करायचं आहे, हे पहा थोडंसं आपल्याला हे कट करायचं आहे, एकदम जास्त पण कट करू नका, एकदम थोडंसं असं कट करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने, जिथं ओढा अशा पद्धतीने, जेणेकरून तो सरळ सुद्धा आपला निघून जाईल. हे पहा अशा पद्धतीने, कधी कधी क्रॉस सुद्धा असतं तिथे. हे पहा अशा पद्धतीने. आता एवढंसे बाजूला टाकून द्या. हे पहा एकदम सरळ लाईनीमध्ये अशा पद्धतीने साडी कट होती बघा. फक्त तुम्ही सावकाश करा, जास्त गडबड सुद्धा करू नका. हे पहा अशा पद्धतीने एकदम सरळ लाईनीमध्ये ही साडी कट होते.
फक्त ह्या साडीचा जरा प्रॉब्लेम असतो थोडासा, ती फरशीवर ठेवा, एका सरळ लाईनीमध्ये ठेवा. एकदम फरशीची आपली लाईन एकदम सरळ असते बघा, त्या लाईनीवरती ही साडी ठेवा. या साडीचं जरा वेगळं असतं थोडंसं, आणि नंतर सरळ लाईनीमध्येच तुम्ही ती कट करा. आता हे थोडंसं मी ब्लाऊजला लावण्यासाठी काढून घेतलेलं आहे, तुम्हाला ह्याच्यावरतीच मी हे कट करून दाखवते बघा. हे पहा, हे पहा, हे ब्लाऊज पीस आहे बघा ह्या साडीचा, आपल्याला अजून तो कट करायचा आहे. हे पहा, ह्या साडीचं कधी पण तुम्ही फरशीवरतीच ठेवून कट करा, कधी कधी क्रॉस होतं बघा. हे पहा, असं मी थोडंसं कट केलेलं आहे, कधी कधी इकडे सुद्धा जातं. बऱ्याच साड्या वेगवेगळ्या असतात, इकडे असे धागे असतात बघा त्याला. त्यामुळे काय करत जा, तशा साड्या जर तुमच्याकडे आल्या तर फरशीवर ठेवा त्या साड्या, एकदम सरळ लाईनमध्ये एकदम व्यवस्थित अशा ठेवा, एकदम प्लेन करून, आणि नंतरच तुम्ही त्या मार्किंग करून करून घेतलं तरी सुद्धा चालेल आणि व्यवस्थित त्या कट करून घ्या. आता हे पहा, ह्याचं बघा, हे पहा असं जाते. त्यासाठी काय करा, ही जर नेटची साडी अशा पद्धतीची आली, तुम्हाला परत एकदा मी इकडच्या बाजूने समजा कट करून दाखवते थोडंसं, इथेच इथेच. आता ही सरळ बाजू आहे बघा, मी फरशीवरच आधी कट करून घेतलेले आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त हे ठेवलेलं आहे कपडा बाजूला. हे पहा, अशा पद्धतीच्या साड्या असतात नेहमी, नेटची साडी आहे बघा ही. हे पहा, त्यासाठी तुम्ही ही जर साडी अशा पद्धतीची आली तर तुम्ही त्या पद्धतीने करायला विसरू नका फक्त. हे पहा, आता हे मी सरळ केलेलं आहे, पण ती साडी माझी सरळ नाही कट होणार. हे पहा, अशा पद्धतीने इकडे जाणार. त्यासाठी तुम्हाला दाखवण्यासाठी खास, कारण की मलाही वाटतं तुमच्याकडून कुठलीही गोष्ट चुकू नये, ह्यासाठी मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. कारण की बऱ्याच साड्या माझ्याकडे पिको फॉलला असतात, काठपदरच्या सुद्धा साड्या असतात, त्या सुद्धा मी मग असे दाखवले ना त्याप्रमाणे तुम्ही त्या कट केल्या तरी सुद्धा चालतात. त्या साडी नाही, त्या साडी नाही क्रॉस जात. फक्त अशी जर नेटची साडी तुमच्याकडे आली, नेटची साडी शक्यतो क्रॉस जाते, फक्त एवढंच लक्षात ठेवा, नेटची साडी क्रॉस जाते, फक्त फरशीच्या लाईनीवर ठेवा तुम्ही आणि नंतरच मग कट करायला विसरू नका. कारण की ह्याला हे पहा, ह्याला पूर्ण नेट आहे बघा, पार्टीवेअर साडी आहे. हे पहा, अशा पद्धतीची ह्या साड्या शक्यतो क्रॉस कधी कधी नसतात बघा, कारण की फरशीच्या लाईनीमध्ये ठेवा आणि नंतरच कट करा, एवढंच माझं म्हणणं आहे. हे पहा, हे साड्या अशा पद्धतीच्या क्रॉस जातात, नेटच्या साडीचाच फक्त तो प्रॉब्लेम असतो, एवढं लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं आहे. कारण की मलाही वाटतं तुम्हाला तुमच्याकडून काही चूक व्हायला नको, त्यासाठी मी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवलेला आहे, कारण की माझ्या मैत्रिणींनी कुठेही चुकायला नको. हे पहा, अशा पद्धतीने हे फक्त टिप्स इथे तुम्ही लक्षात ठेवा. ही साडी मी फरशीवरच ठेवून कट केलेली आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने हे पहा फरशीवरच ठेवून कट केलेली आहे, सरळ लाईनमध्ये आली आहे सुद्धा, फरशीवर ठेवा, कारण की खालचं हे नेट असल्यामुळे खालचं पूर्ण आपल्याला दिसून जातं. हे पहा, हे सुद्धा तुम्हाला आहे खालचं दिसत आहे हा टेबल, त्या पद्धतीने तुम्हाला खालची फरशी सुद्धा दिसून जाणार, त्याच्यामुळे एकदम सरळ लाईनीमध्ये ती कट करायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे एकदम मी सरळ लाईनीमध्ये फरशीवर ठेवून मग हे कट केलेलं आहे. अशा पद्धतीने थोडंसं ब्लाऊजला लागणार आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला त्याच्यावरती फक्त दाखवलेलं आहे. कारण की ही जर साडी मी अशी कट केली असती तर इकडच्या बाजूला पूर्ण आली असती. नेटची साडी आली तर एकदम महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा फक्त. बाकीच्या साड्या तशा कट केल्या तरी सुद्धा चालतात.
आणि ह्याला फॉलसुद्धा खाली मणी असल्यामुळे खूप सावकाश लावावा लागतो, ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. किंवा खडे येतात बघा पूर्ण साईडला, हे खालच्या पद्धत खालच्या साईडला ते खडेसुद्धा मशीनमध्ये गुंततात बघा, तिथे आले खडीत खडे तर थोडे थोडे काढा खडे, कारण की पिकोच्या मशीनमध्ये जर खडा तो गुंतला तर पूर्ण जाम होऊन जाते मशीन. माझं एकदा तसं झालं होतं तर अक्षरशः मला तिला खर्च करावा लागला पाचशे ते सहाशे रुपये का तर एका खड्यासाठी. तुम्ही सुद्धा काळजी घ्या, मशीनमध्ये जर हे मनी राहू द्यात, थोडासा आपण फॉलवरती लावणार आहोत त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि जर कडेला ख कडेला एकदम खडे असतील, प्रत्येक साडी ही वेगवेगळी पॅटर्नची असते, थोडे थोडे खडे काढा एका साईडचे, जिथे आपण मशीन हे करणार आहे ना पिको सुरुवात करणार आहे तिथून थोडे थोडे खडे काढा, कारण की पूर्ण बॉर्डर ही एखाद्या पूर्ण खड्यांची असते बघा. मग काही मग खालचे खडे काढायला तुम्हाला काही हरकत नाही जेवढ्या भागात येतात. आता ह्याला पूर्ण मणी नाही, फक्त हे खालच्या साईडला मणी आहेत, म्हणजे आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. ह्याच्या मणी काही वरच्या बाजूला नाही आहेत, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही येणार. एवढंच माझं सांगणं आहे की जर तुमच्याकडे खड्यांची साडी आली, पूर्ण हे भरलेलं असतं बघा, एवढं एवढं मोठं तरी हे भरलेलं असतं, मग खालच्या बाजूचे खडे थोडेसे एवढ्या अंतरावरती तुम्ही काढा, कारण की खूप प्रॉब्लेम होतो. जर खडा जर गुंतला तर ती मशीन पूर्ण आपल्याला घरी काही निघत नाही, तो खडा सर्व्हिसिंगलाच ती द्यावी लागते, मग पाचशे रुपये तरी घालवावे लागतात. त्यासाठी आधी तुम्ही काळजी घ्या, एवढंच माझं म्हणणं आहे तुम्हाला सांगण्याचं. तर आपण ह्याचा फॉलसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे कशा पद्धतीने लावायचा तो. हे पा बघू शकता, हे पा अशा पद्धतीची खड्यांची पूर्ण ही साडी असते बघा. हे पा पूर्ण साडीला पूर्ण साडीला खडे आहेत बघा. हे पा इथे सुद्धा जास्त खडे आहेत बघा. तुमच्याकडे अशी साडी आली तर हे पा मी खालच्या बाजूचे पूर्ण हे खडे काढून घेतलेले आहेत बघा अशा पद्धतीने, आणि नंतर हा फॉल लावून घेतलेला आहे बघा. हे पा अशा पद्धतीने, आणि वरच्या बाजूला हात शिलाई करून घेतलेली आहे. आणि जर तुम्हाला खडे काढायला खूप वेळ लागला खूप वेळ लागला तर तुम्ही काय करा, इथे सुद्धा आपली जर साडी असेल तर इथल्या बाजूला काय करा, हात शिलाई केली तरी सुद्धा चालते, इथल्या खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला सुद्धा हात हात शिलाई केली तरी सुद्धा चालते. खडे जर इथे असतील तर त्या पद्धतीने तुम्ही ते करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता मी इथले काय केलं आहे, सर्व खडे एक लाईन मी पूर्ण काढून घेतलेली आहे बघा, आणि नंतरच हा फॉल लावलेला आहे अशा पद्धतीने. जर साडी तुमच्याकडे अशा पद्धतीची आली तर तुम्ही काय करा, एकतर खडे तरी काढा, नाहीतर खडे नसतील तुम्हाला काढायचे तर ह्या पूर्ण बाजूला तुम्ही खालच्या हात शिलाई करा आणि नंतर वरच्या बाजूला करा हात शिलाई. आधी ही साईड साईड आहे ना खालची ती तुम्ही पॅक करून घ्या हात शिलाई करून, आणि नंतरही वरच्या साईडची हात शिलाई करा. अशा पद्धतीने तुम्ही करा जर अशी साडी आली तुमच्याकडे तर. आता ह्या साडीला मी तुम्हाला पिको करून दाखवणार आहे आणि फॉलसुद्धा लावून दाखवणार आहे. हे पहा, ही टिकल्यांची बाजू आहे बघ, म्हणजे ही सुईची बाजू असते. सुईच्या बाजूला नेहमी लक्षात ठेवायचं आहे, खूप शाईन असते, चमक असते, आणि खालच्या बाजूला नसते बघा. हे पहा, ह्याला वरच्या बाजूला खूप शाईन आहे हे पहा, आणि ह्याला इथे खडेसुद्धा आहेत बघा. हे पहा, अशा पद्धतीची साडी जर आली, आता इथे थोडेसे साईडला खडे आहेत त्याच्यामुळे इथे काय आपल्याला पिको फॉल लावताना काही प्रॉब्लेम येणार नाही, थोडंसं वरती आहेत खडे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. ते सुद्धा मी तुम्हाला लावून दाखवणार आहे. हे पहा, इथे एवढ्या भागातच फक्त खडे नाही नाही आहेत, बाकीकडे पूर्ण खडे आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला लावून दाखवणार आहे कशा पद्धतीने लावायचे आहे. हे पहा अशा पद्धतीने उलट सुलट तुम्ही चेक करत जा. हे पहा अशा पद्धती. आता ह्या बाजूने आपल्याला पिको करायचं आहे. हे पहा, ही सुईची बाजू आहे, आणि ही उलटी बाजू आहे. आता हे पहा अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि इथूनच आपल्याला हा पिको पूर्ण करून घ्यायचा आहे व्यवस्थित. पिको करताना काय करा, हे पहा अशा पद्धतीने मशीनमध्ये हा साडी ठेवा, अशा पद्धतीने एकदम सरळ लाईनमध्ये ठेवा ही साडी आणि अशा पद्धतीने थोडासा आपल्याला वरच्या बाजूला घ्यायचं अशा पद्धतीने, जेणेकरून तो पिको पूर्ण गोल होऊन जातो बघा. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा एकदम थोडंसं पकडा, जास्त पण नाही वरती घ्यायचं, एकदम थोडंसं. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने हा पिकोसुद्धा बघा तुमचा एकदम गोलमध्येच येणार. हे पहा अशा पद्धतीने एकदम थोडंसं पकडला पकडलेलं आहे बघा, त्यासाठी मी तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने. आणि धागेसुद्धा मग खा बाजूला ह्या दिसत नाहीत बघा, एकदम व्यवस्थित आपला हा गोल पिक गोल एकदम पिकोसुद्धा येतो. हे पहा इथे धागे दिसत नाहीत. मग तुम्ही जास्त घेतला ना पिकोसुद्धा तुमचा मोठा येणार, खूप मोठा येतो आणि मग असा नाजूकसुद्धा होत नाही. त्यासाठी एकदम नॉर्मल असं पकडायचं आहे. तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल. आता इथे एक पण कडला आपण पिको करत करत आलो बघा. हे पहा पूर्ण असाच मी करून घेतलेला आहे पिको. हे पहा इथे काय करायचं असतं, हे पहा असं पकडायचं असतं. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने. आणि त्याच्यावरती परत एकदा आपल्याला डबल मशीन, जेणेकरून तिथं आपलं पूर्ण पॅक होईल, याचीसुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची असते. हे पहा तिथं हे कट करून टाका. आता इकडच्या पण बाजूला बघा, वरच्या बाजूला आपण थोडंसं म्हणजे सोडून आपण पिको करतो. हे पहा एवढं सोडून नंतर खाल खालून पिको करायला सुरुवात करतो. तिथे पण हे पहा अशा पद्धतीने हे पकडायचं आहे. हे पहा असं, आणि मशीन फिरवून घ्यायची आहे पूर्ण. हे पहा अशा पद्धतीने हे सुद्धा पकडायचं आहे. परत त्याच्यावरती डबल मशीन, जेणेकरून ते निघलं नाही पाहिजे. नाहीतर कधी कधी तिथं नाही शिलाई केलं तुम्ही तर तो पिको तुमचा पूर्ण निघून जाणार बघा. खालीपर्यंत थोडं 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 निघत ते खालीपर्यंत येतं. हे पहा अशा पद्धतीने आपला पिकोसुद्धा खूप व्यवस्थित झालेला आहे. हे पहा अशा पद्धतीने धागेसुद्धा तुम्हाला दिसणार नाही आहेत. आता आपल्याला फॉल लावायचा आहे, तर हे पहा फॉल आपण आतल्या बाजूने लावतो, म्हणजे उलट्या साईडने लावतो, एवढं फक्त इथे लक्षात ठेवायचं असतं. अंतरसुद्धा किती ठेवायचं आहे तुम्हाला मी सांगणार आहे. हे पहा ही खड्यांची बाजू आहे पूर्ण, आपल्याला आतल्या बाजूने फॉल लावावं लागतं, म्हणजे उलट्या बाजूने. ही सुईची बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे. उलट्या बाजूने म्हणजे आतल्या बाजूने आपल्याला हा फॉल लावून घ्यावा लागतो. एवढं फक्त तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. हे पहा कधी कधी हे असं क्रॉससुद्धा असतं, ते सुद्धा आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे. हे पहा हे दोन्हीसुद्धा पकडा अशा पद्धतीने. तर हे पूर्ण बंद आहे बघा. हे पहा एकावरती हे हे ठेवून घ्या असं, आणि एका सरळ लाईनीमध्ये आधी सर्वात आधी हे आपल्याला कट करावं लागतं. हे पहा अशा पद्धतीने एकदम सरळ लाईनीमध्ये आपल्याला हे कट करावं लागतं. हे पहा अशा पद्धतीने हे क्रॉस आहे बघा. हे पहा इकडे गेलेलं, तिथे सुद्धा तुम्ही तिथे काळजी घ्यायची आहे.
आता आपण फॉल लावून घेऊया. हे पहा, मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे ही सुईची बाजू आहे, शाईन आहे खूप, आणि उलटी बाजू आहे बघा. आता उलट्या बाजूने नेहमी आतल्या बाजूने आपल्याला फॉल लावावा लागतो. अंतर किती ठेवायचं आहे हे पहा, अशा पद्धतीने आपलं बोट ठेवायचं आहे. इथे कडला हे पहा, अशा पद्धतीने बोट ठेवायचं आहे. इथे आलं आणि नंतर परत दोन बोट अशा पद्धतीने पुढे घ्यायचं आहे. तिथे एक मार्किंग करून घ्या किंवा मशीन खाली तिथे ठेवा, जिथपर्यंत येत आहे तिथपर्यंत अशा पद्धतीने. आणि नंतर हा फॉल इथे पण चेक करायचं असतं बघा कधी कधी. हे पहा, ही खालची बाजू आहे बघा, हे पहा इथे सुद्धा सुईचं उलट असतं. हे पहा इथे ते आपल्याला व्यवस्थित बाजू आहे ते वरच्या बाजूला घ्या आणि हे धागे धागे खालच्या साईडला एक फोल्ड केलेला असतं बघा थोडंसं, ती बाजू हे अशा पद्धतीचं फोल्ड आहे बघा इथे, ती खालच्या बाजूला घ्या. तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हे पहा अशा पद्धतीचं थोडंसं हे फोल्ड करून घ्यावं लागतं अशा पद्धतीने. अर्धा इंच तरी ते आपल्याला फोल्ड करावं लागतं, थोडंसं दुमडून घ्यावं लागतं. हे पहा इथे अशा पद्धतीने फोल्ड ठेवा आणि शिलाई मारायला सुरुवात करा अशा पद्धतीने. अशी लेस असल्यामुळे डायरेक्टली असा फॉल लावला तरी सुद्धा चालतो. हे पहा अशा पद्धतीने एकावरती ठेवून घ्या. फक्त समान फॉल हा कापडाच्या बाहेर जाऊ देऊ नका, एकदम इकडे जाऊ देऊ नका, व्यवस्थित समान. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवा ह्याच्यावरती. हे पहा इथे अशा पद्धतीने ठेवून घ्या. हे पहा अशा पद्धतीने जास्त पण बाहेर जाऊ देऊ नका. मी तुम्हाला थोडासा शिलाई करून दाखवते जेणेकरून तुम्हाला सुद्धा ते लक्षात यायला हवं. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा हा फक्त कापडाच्या बाहेर जाऊ देऊ नका, जेणेकरून असा फॉल जर तुम्ही लावला, इथे लावला आहे बघा मी इथे, हे पहा ही लेससुद्धा तुमची इथे खालची पॅक होऊन जाणार. त्या त्या पद्धतीने तुम्ही इथे फॉल लावून घ्या. अशा पद्धतीने लावलेला आहे बघा मी. जर लेस असेल तर खालच्या बाजूला आणि लेस नसेल खालच्या बाजूला तर तुम्ही दोन्हीसुद्धा अशाच पद्धतीने पकडायचं आहे. हे सुद्धा वरती आणि हे सुद्धा वरती, आणि नंतर मग अशी हे पहा अशी हे दोन्हीसुद्धा असं वरती पकडायचं आहे, हे दोन्हीसुद्धा असं वरती, पिको कसा केला तसा. हे पहा अशा पद्धतीने मग तिथे तो फॉल लागून जातो. आता ह्याला खडे आहेत, हे पहा इथे खडे नाहीत बघा एकदम कडेला, त्याच्यामुळे आपल्याला तो लावता आला. जर खडे असतील तर कशा पद्धतीने लावायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही लक्ष नक्की लक्षात ठेवा, जेणेकरून तुमचं काही चुकायला सुद्धा नको. हे पहा आता इथे फॉल लावत लावत आपण कडेला येतो एकदम. ते पहा इथे सुद्धा काय करायचं आहे, थोडंसं पुढे घ्या आणि हे पहा अर्धा इंच आपल्याला आतमध्ये फोल्ड करावं लागतं. हे पहा अशा पद्धतीने थोडंसं दुमड करून घ्या, जेणेकरून तो दिसायला सुद्धा खूप व्यवस्थित दिसतं आणि हातशिलाई सुद्धा व्यवस्थित येते बघा. हे पहा अशा पद्धतीने. आणि थोडंसं पुढे घ्या मशीन. हे पहा जेणेकरून हे पटकन का पुढे घ्यायचे आपल्याला इथपर्यंत घ्यावं लागतं, कारण की इथे इथे जर तुम्ही सोडून दिलं किंवा तिथे बंद करून घ्या, इथे जर तुम्ही सोडून दिलं तर तुमचे धागे धागे निघत निघत जाणार. त्यासाठी थोडंसं एवढं तरी पुढे चार बोटं तरी तुम्ही इथे पुढे घ्या, जेणेकरून ते दिसायला सुद्धा व्यवस्थित वाटेल आणि पटकन धागे निघणार सुद्धा नाहीत. याची सुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची असते. हे पहा अशा पद्धतीने फक्त तुम्ही हे पहा, हे खडे आहेत बघा, इथल्या बाजूला खडे नाही आहेत म्हणून ते आपल्याला जमलं. जर खडे असते तर काढावे लागले असते किंवा खालच्या बाजूला आपल्याला हातशिलाई सुद्धा करावी लागली असते, नंतर आपल्याला वरच्या बाजूला करावी लागली असते. अशा पद्धतीने हे पहा, फक्त फॉल तुम्ही असं बाहेर दिसू देऊ नका, व्यवस्थित लावा, असे व्यवस्थित अंतर पकडूनच अशा पद्धतीने लावून घ्या. आता मण्याच्या साडी आहे बघा, मणी लावलेली, त्या साडीला सुद्धा मी लावून दाखवणार आहे. आता ह्याला सुद्धा पिको करताना तशाच पद्धतीने आपल्याला पकडायचं आहे, एकदम हे पहा व्यवस्थित, आणि जास्त अशी खेचू नका. ही साडी जरा ट्रेचेबल असते थोडीशी, हे पहा अशा पद्धतीने ट्रेचेबल असते थोडी, एकदम सावकाशमध्ये आपल्याला हे पकडायचं आहे. हे हे पहा त्या साडीला दाखवलं तेच एकदम सावकाशमध्ये हे आपल्याला पकडायचं असतं, हे पहा, कारण की साडी खूप पातळ असते. अशा पद्धतीने हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे जेणेकरून असा क्रॉसमध्ये आपला फॉलसुद्धा येत नाही. कट करताना कशा पद्धतीने करायचं आहे ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने एकदम नाजूकसुद्धा हा पिको होऊन जातो. आता इथे खालच्या बाजूला पण त्या पद्धतीने इथे करायचं आहे. हे पहा फक्त व्यवस्थित पुढे सुद्धा ओढू नका साडी, जेणेकरून ही सरळ लाईनीमध्ये आपला पिको येईल. ह्याची सुद्धा इथे आपल्याला काळजी घ्यायची असते. हे पहा अशा पद्धतीने एकदम सरळ लाईनीमध्ये हा पिको आलेला आहे बघा, कुठे सुद्धा वे हे पहा अशा पद्धतीने. आता इकडची सुद्धा बाजू त्या पद् साडीला कसं केलं आपण त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पॅक होऊन जाईल अशा पद्धतीने. हे पहा हा पण सुद्धा फॉल थोडासा क्रॉस आहे बघा, इकडे गेलेला आहे. हे पहा एकावरती हे पकडायचं आहे असं, हा सुद्धा फॉल आपल्याला एकदम सरळमध्ये कट करून घ्यायचा असतो लावायच्या आधी, फक्त एवढं लक्षात ठेवा. आता इथे सुद्धा उलट सुलट त्या साडीसारखंच असतं बघा. हे पहा अशा पद्धतीने आहे बघा. हे पहा इथे चेक करायचं असतं ही डिझाईन, इथे धागे आहेत बघा आतल्या बाजूला. हे पहा आणि हे किती व्यवस्थित आहे बघा, वर्क केलेलं खूप व्यवस्थित आहे. हे सुद्धा इथे आपल्याला चेक करायचं असतं, उलट सुलट असतं, आपल्याला उलट्या बाजूनेच आपण तो फॉल लावतो. ही फक्त सुईची बाजू आहे, एवढं फक्त लक्षात ठेवा. आता इथे सुद्धा चेक करून घ्या फॉल लावायच्या आधी. हे पहा इथे टिप मारलेली आहे बघा, थोडंसं फोल्ड करून इथे शिलाई असते बघा. हे पहा ही व्यवस्थित बाजू आहे, ती वरच्या बाजूला आपल्याला घ्यायची असते. हे पहा अशा पद्धतीने थोडीशी टिप असते बघा इथं. हे पहा ही व्यवस्थित बाजू आहे, इथे सुद्धा आपल्याला तेवढंच अंतर घ्यायचं आहे. हे पहा एवढं अंतर घ्यायचं आहे आणि दोन बोटे पुढे. हे पहा अशा पद्धतीने इथे आता इथे थोडंसं फोल्ड करून घ्या हे अशा पद्धतीने. अर्धा इंच तरी आपल्याला ते फोल्ड करावं लागतं किंवा दुमडून घ्यावं लागतं म्हणलं तरी चालेल. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे काय करा, इथे लेस नाही <coughs> किंवा खडेसुद्धा नाही आहेत, मग दोन्ही अशा पद्धतीने वरती धरा. हे पहा अशा पद्धतीने.
हे पहा अशा पद्धतीने वरती धरा दोन्ही पण. हे पहा हे सुद्धा आणि हे सुद्धा. आता ह्याला खालच्या बाजूला लेस नाहीये. हे पहा अशा पद्धतीने होऊन जातो मग पिको व्यवस्थित एकदम. आता हे पहा इथे आपल्याला काळजी घ्यायची आहे, खूप खूप महत्त्वाचं आहे बघा. हे पहा अशा पद्धतीने पकडाय, दोन्ही पकडत आलो ना तिकडून त्याच पद्धतीने. आता इथे आल्यावरती काय करायचं आहे, हे पहा थोडंसं वरती घ्यायचं आहे जेणेकरून हे मोती तुटायला सुद्धा नको, याची सुद्धा आपल्याला काळजी. हे पहा अशा पद्धतीने फॉल घ्या तुम्ही, पकडा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने. किंवा इथे सुद्धा हातशिलाई केली तरी सुद्धा चालतं, कारण की हातशिलाईला पण खूप वेळ लागतो. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने दिसायला सुद्धा खालची लेस सुद्धा पॅक होऊन जाईल. हे पहा अशा पद्धतीने एवढ्या अंतरावरती धरा. हे पहा अशा पद्धतीने आपला फॉल सुद्धा लागला. आणि हे पहा बघू शकता तुम्ही, ही खालची लेस आहे ना लेस, ती सुद्धा व्यवस्थित, ही लेस आहे बघा वरच्या बाजूला, ती सुद्धा व्यवस्थित ती पॅक झालेली आहे. हे पहा अशा पद्धतीने फक्त इथे मॅचिंगचा दोरा घ्या, जो कलर आहे तोच दोरा घ्यायला इथे विसरू नका फक्त. हे पहा अशा पद्धतीने. आणि मनीसुद्धा आपला तुटलेला नाही आहे आणि आपला पिकोसुद्धा एकदम इथे लेससुद्धा पॅक झाली आणि इथे आपला पिकोसुद्धा व्यवस्थित आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सावकाशमध्ये फक्त ओढायचं नाही, खूप काळजी घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा आता इथे आपल्याला कडेला पिको करत आलो त्याप्रमाणे आपल्याला इथे करायचं असतं. हे पहा अर्धा इंच तरी आतमध्ये फोल्ड करून घ्यावं लागतं आणि नंतर घ्या, थोडंसं पुढं मशीन घ्या. हे पहा अशा पद्धतीने आता हे आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि आता इथे धागा हा कट केला तरी सुद्धा चालतो. हे पहा एवढं अंतर आपल्याला ठेवायचं आहे जेणेकरून आपले मनीसुद्धा पिको करताना खालच्या बाजूला तुटणार नाही, याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची असते. हे पहा एकदम व्यवस्थित झालेलं आहे. हे पहा ही लेससुद्धा एकदम पॅक होऊन जाते मग. हे पहा अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तुम्हाला हे कसं पद्धतीने करायचं आहे आणि कशा पद्धतीने ही साडी आपल्याला कट करावी लागते ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.